आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जेव्हा आपण आपलं यूट्यूब चॅनल सुरू करतो त्यावेळेस वाय टी स्टुडिओमध्ये खूप साऱ्या सेटिंग्स करायच्या असतात आणि खूप जास्त सेटिंग्स आणि महत्त्वाच्या सेटिंग्स ज्या असतात त्या वाय टी स्टुडिओ क्रोम ब्राउझरमध्ये डेस्कटॉप मोडवरती करायच्या असतात. पण आपल्यापैकी ना खूप कमी लोकांना डेस्कटॉप मोड कसं ऑन करायचं, कशा प्रकारे त्या सेटिंग्स करायच्या अजिबात माहिती नसतं आणि डेस्कटॉप मोडवरती वाय टी स्टुडिओ ओपन न केल्यामुळे खूप साऱ्या सेटिंग्स तुमच्या राहून जातात. तर तसं होऊ नये म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेस्कटॉप मोडवरती मोबाईलमधून डेस्कटॉप मोडवरती वाय टी स्टुडिओ कसा ओपन करायचा हे सांगणार आहे. व्हिडिओ खूप छोटा असणार आहे पण खूप महत्त्वाचा आहे, कारण की वाय टी स्टुडिओच्या सेटिंग्स जोपर्यंत आपण पूर्ण करत नाही तोपर्यंत आपलं चॅनल जे आहे रेकमेंडेशनला पण जात नाही आणि चॅनलवरती जे व्ह्यूज यायला पाहिजे, सबस्क्रायबर्स वाढायला पाहिजे, चॅनल ग्रो व्हायला पाहिजे, म्हणावं तसं ग्रो देखील होत नाही. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओसाठी वाय टी स्टुडिओ डेस्कटॉप मोडची गरज लागतेच लागते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती तुम्हाला यूट्यूब संदर्भातले सगळ्या अपडेट्स, सगळी माहिती, new new updates, policies, rules, regulations, तुमच्या प्रश्नांचं उत्तर, तुमच्या प्रश्नांचं निरसन सगळं काही बघायला मिळतं. तर हाय, नमस्ते, मी माया सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता की हा माझा डेस्कटॉप मोडवरती वाय टी स्टुडिओ आहे आणि यामध्ये खूप साऱ्या सेटिंग्स आहेत. तर या सेटिंग्सचा व्हिडिओ जो आहे मी ऑलरेडी चॅनलवर टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक जी आहे शेवटी देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईल, तुम्ही चेकआउट करू शकता. आणि नवीन येणाऱ्या सबस्क्रायबर्ससाठी पुन्हा मी एक फक्त वाय टी स्टुडिओच्या सेटिंग्स कशा करायच्या आहेत, महत्त्वाच्या सेटिंग्स कशा करायच्या आहेत, तो व्हिडिओ देखील लवकरात लवकर घेऊन येणार आहे. तर हा आहे माझा वाय टी स्टुडिओ, फोनमध्येच आहे. वाय टी स्टुडिओ क्रोम ब्राउझरमध्ये डेस्कटॉप मोडवरती मी ऑन केलेला आहे. पण आपल्या नॉलेज अभावी किंवा मग आपल्याला माहिती नसेल की कशा प्रकारे डेस्कटॉप मोड ऑन करायचा, तर तुम्हाला लगेच दाखवते की मोबाईलमधून तुम्ही डेस्कटॉप मोड कसा ऑन करू शकता आणि वाय टी स्टुडिओ कशा प्रकारे तुम्ही एक्सप्लोर करू शकता.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तीन डॉट्स दिसत असतील, या तीन डॉट्सवरती जायचं आहे आणि इथे तुम्हाला डेस्कटॉप साईट दिसत असेल, या डेस्कटॉप साईटवरती हा जो बॉक्स आहे यावरती क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर जे काही मोठं पेज होतं ना ते आता छोटं झालेलं आहे आणि ही तुमची डेस्कटॉप साईट जी आहे ती ऑन झालेली आहे. तुम्हाला कोणतंही काम करायचं असेल ना डेस्कटॉप साईटवरती केल्यामुळे ते काम व्यवस्थित होतं आणि आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिसतात. आता या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे Y T studio login. मी ऑलरेडी इथे वाय टी स्टुडिओ माझं नेहमीचंच लॉगिन असतं त्यामुळे दिसत आहे, पण तुम्हाला इथे Y T studio login टाकायचं आहे. आता हे Y T studio login टाकल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तर या ठिकाणी सगळ्यात वरती हे जे काही लॉग इन आहे ना, या लॉग इनवर जायचं आहे. या लॉग इनवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचा वाय टी स्टुडिओ जो आहे तो डेस्कटॉप मोडवरती दिसेल. तुम्हाला एवढं सोपं आहे डेस्कटॉप मोडवरती वाय टी स्टुडिओ ओपन करणं. आणि या डेस्कटॉप मोडवरती वाय टी स्टुडिओ ओपन केल्यामुळे तुम्हाला तुमच्या सगळ्या सेटिंग्स ज्या आहेत त्या सगळ्या सेटिंग्स करता येतात. मेन म्हणजे या ठिकाणी तुम्हाला हे सेटिंग्सचं साईन दिसत आहे, या सेटिंग्सच्या साईनवर जायचं आहे. हे तुम्हाला खूप साऱ्या सेटिंग्स बघायला मिळत आहेत. तर चॅनलवर जायचं आहे, बेसिक इन्फो आहे, ॲडव्हान्स सेटिंग्स आहे, फीचर एलिजिबिलिटी आहे. या ठिकाणी तुम्हाला स्टँडर्ड फीचर, त्यानंतर इंटरमिडिएट फीचर, त्यानंतर ॲडव्हान्स फीचर, ह्या सगळ्या सेटिंग्स पूर्ण करायच्या आहेत. फर्स्ट सेटिंग तर आपली पूर्ण होऊन जाते, पण जी सेकंड सेटिंग आहे त्या ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एकतर तुमचा नंबर व्हेरीफाय करावा लागतो आणि तुम्हाला तुमचे फर्स्ट स्टँडर्ड फीचर जे आहे ते अनेबल करावं लागतं. फर्स्ट तर तुमचं अनेबल होऊन जातं, कारण की तुम्हाला तुम्ही जेव्हा ओपन करता त्यावेळेसच, चॅनल ओपन करता त्यावेळेसच तुमचं हे फर्स्ट जे फीचर आहे ते अनेबल होऊन जातं. याचं रिक्वायरमेंट काय आहे तर channel is free of active community guideline strike. ठीक आहे. सेकंड आहे इंटरमिडिएट फीचर. यामध्ये तुम्हाला तुमचं फर्स्ट फीचर ऑन असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला तुमचं या ठिकाणी फोन नंबर व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे ॲडव्हान्स फीचर. ॲडव्हान्स फीचर तर खूप महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचं इंटरमिडिएट फीचर ऑन असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला खालीलपैकी कोणताही एक व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. तर एक व्हिडिओ व्हेरिफिकेशन आहे, त्यामुळे तुम्हाला तुमची सेल्फी दाखवावी लागते, व्हॅलिड I D देणं गरजेचं आहे किंवा मग चॅनल हिस्ट्री बिल्ड करणं गरजेचं आहे. तर हे सगळं जे आहे तुम्हाला तुमच्या या सेटिंग्समध्ये करता येतं. त्यानंतर अपलोड डिफॉल्ट्स, ज्यावेळेस तुम्ही हे अपलोड डिफॉल्ट्स करता त्यावेळेस इथे बघा मी खूप सारे टॅग्स लावलेले आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही तुमचा लाईव्ह घेता, लाईव्ह तुम्हाला अपलोड करायचं असतं त्यावेळेस हे टॅग्स जे आहेत ते आपोआप लागले जातात. तुम्ही जेव्हा एखादा व्हिडिओ ट्रिम कट करता त्यावेळेस हे टॅग्स आपोआप लागले जातात. ॲडव्हान्स सेटिंग्समध्ये देखील तुम्हाला सेटिंग्स करायच्या असतात. मॉनिटायझेशनच्या ज्या सेटिंग्स आहेत, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या ॲड्स तुमच्या चॅनलवरती पाहिजे आहेत त्या सगळ्या सेटिंग्स यामध्ये असतात. ॲड कॅटेगरीज तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायच्या असतात. सेन्सिटिव्ह कॅटेगरी आहे, जनरल कॅटेगरी आहे, हे सगळं तुम्हाला हे ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत वाय टी स्टुडिओमध्ये. ह्या तर झाल्या सेटिंग्सच्या गोष्टी, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खूप सारे तुमचे जे काही ॲनालिटिक्स आहेत ते ॲनालिटिक्स तुम्ही ॲडव्हान्स मोडमध्ये बघू शकता. आता हे माझं ॲनालिटिक्सचं पेज आहे.
या ठिकाणी तुम्हाला ॲडव्हान्स मोड दिसत आहे, तर या ॲडव्हान्स मोडवरती तुम्ही जाऊ शकता. ॲडव्हान्स मोडमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी दिसतात. तुम्हाला या ठिकाणी तुमचे व्ह्युअर्स दिसतात, तुम्हाला या ठिकाणी तुमच्या सबस्क्रायबर्स दिसतात, तुम्हाला किती रेव्हेन्यू मिळालेला आहे तो दिसतो, तुमचे इम्प्रेशन्स दिसतात, तुम तुमचं हे जे काही व्हिडिओ आहे हे कुठून बघितलं जात आहे, कोणत्या शहरातून बघितलं जात आहे, हे सगळं दिसतं. खूप महत्त्वाचं आहे हे Y T studio desktop मोडवरती. आपल्याकडे सगळ्यांकडेच लॅपटॉप नसतात किंवा सगळ्यांनाच लॅपटॉपचा ॲक्सेस नसतो, त्यामुळे वि मोबाईलवरती अशा प्रकारे तुम्ही तुमचे हे जे काही ॲडव्हान्स सेटिंग्स आहेत, ॲडव्हान्स फीचर आहेत, हे सगळं काही ऑन करून बघू शकता. म्हणून वाय टी स्टुडिओ जो आहे तो क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं शिका आणि अशा प्रकारे सेटिंग्स करायचं शिका. ज्यावेळेस आपण व्हिडिओ एखादा अपलोड करतो त्यावेळेस तुम्हाला एंड स्क्रीन लावायची असते, तुम्हाला कार्ड्स लावायचे असतात, ते कुठून मिळतात, ते इथूनच मिळतात. जो काही व्हिडिओ तुमचा तुम्ही अपलोड केलेला आहे त्या ठिकाणी जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सबटायटल्स दिसत आहेत, या सबटायटल्सवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला सगळे सब सबटायटल्स जे आहेत ते यूट्यूब आपोआप देतं. फक्त डन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एंड स्क्रीन लावायची आहे. एंड स्क्रीन देखील तुम्हाला वाय टी स्टुडिओच्या क्रोम ब्राउझर डेस्कटॉप मोडवरतूनच लावावी लागते, त्यामुळे तुम्हाला एंड स्क्रीन देखील ला-, ला-, लावायला इथून वाव आहे. तुम्हाला कार्ड्स लावायचे असतील, कार्ड्स लावायला देखील वाव आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे जे काही वाय टी स्टुडिओ आहे आपलं, हे वाय टी स्टुडिओ खूप महत्त्वाचं आहे. डेस्कटॉप मोडवरचं वाय टी स्टुडिओ खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे वाय टी स्टुडिओ जे आहे डेस्कटॉप मोडवरती चालवायचा शिका आणि व्यवस्थित सगळ्या सेटिंग्स ज्या काही तुमच्या व्हिडिओ अपलोड केल्यानंतर देखील थोड्याफार सेटिंग्स असतात त्या सेटिंग्स करायचं शिका.
तर तुम्ही बघितलं असेलच, अशा प्रकारे तुम्ही खूप सोप्या पद्धतीने वाय टी स्टुडिओ जो आहे डेस्कटॉप मोडवरती ऑन करू शकता. तुमच्या व्हिडिओ संदर्भातल्या ज्या काही सेटिंग्स असतील तर तुम्ही सेटिंग्स तुमचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर वाय टी स्टुडिओमध्ये येऊन करू शकता आणि हे खूप महत्त्वाचं आहे, पण आपल्याला माहिती नसतं त्यामुळे आपण हे करत नाही. तर आता याच्या पुढे जेव्हाही तुम्ही व्हिडिओज अपलोड कराल तर या ज्या सेटिंग्स आहेत अशा प्रकारे तुम्ही वाय टी स्टुडिओ जो आहे डेस्कटॉप मोडवरती ऑन करून या सेटिंग्स तुम्ही पूर्ण करू शकता. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करून सांगा, त्या विषयावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.